त्याच्यामध्ये खतांची उपलब्धता असेल किंवा जी काही आपली मान्सून पूर्व तयारी आहे त्या तयारीच्या संदर्भात सगळ्या जिल्ह्यांमध्ये बैठका त्या ठिकाणी झाल्या. जिल्ह्यांच्या बैठकांचं संकलन जे आहे ते विभागीय आयुक्तांनी या ठिकाणी केलेलं आहे. जिल्ह्या जिल्ह्यांमधनं ज्या काही अडचणी आपल्या समोर आल्या त्या अडचणी या ठिकाणी मांडण्याचं काम हे आपल्या विभागीय आयुक्तांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की कदाचित सगळ्या गोष्टी या बैठकीत मांडल्या गेल्या नसतील, पण कृषी सचिवांनी या सगळ्या जिल्ह्यात आलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्याचं संकलन हे करून घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातनं त्याच्यामध्ये काय आपल्या अडचणी आहेत त्या आपण दूर कशा करता येतील याचा प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे एकीकडे आपल्याला खतांचं नियोजन असेल, बियाण्यांचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना जेव्हा आपण बघतो त्यावेळेस आपल्याकडे सगळ्या बियाण्यांचा साठा हा आपल्याला आवश्यकतेपेक्षा जवळपास तेवढा किंवा जास्तच असतो, पण जिल्हाशा वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्धता वेगवेगळी असते. मग काही ठिकाणी तुरीची उपलब्धता कमी असते, मग त्या ठिकाणी आपल्याला त्या तक्रारी येतात की आमच्याकडे तुरीचं बियाणं उपलब्ध नाही आहे. तर मागील वर्षीचा ट्रेंड आणि या वर्षीचा ट्रेंड या दोन गोष्टीचा विचार करून त्या जिल्ह्यामध्ये तेवढी उपलब्धता आहे की नाही याचा विचार आपल्याला केला पाहिजे. खरं म्हणजे आपण जर ऐतिहासिक दृष्ट्या बघितलं तर ज्या वर्षी चांगला पाऊस आहे अशा प्रत्येक वर्षामध्ये आपला कृषी विकासाचा दर हा आपल्याला प्रचंड वाढलेला दिसतो. कारण आपली शेती आजही ही पावसावर अवलंबून असलेली शेती आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या पीक पद्धतीवर पावसाचा एक फार मोठा परिणाम असतो. आणि आता जर I am D या ठिकाणी सांगताय की जवळपास ॲव्हरेज एकशे पाच टक्के आपण बघितलं असेल तर वेगवेगळ्या विभागांचा आपण विचार केला तर एकशे साठ टक्क्यापेक्षा कमी महाराष्ट्रात कुठेच पाऊस आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे इतका चांगला पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळी आपल्या कृषी विकासाचा दर चांगला असतो, आपल्या इथली उत्पादकता चांगली असते. आणि तुम्ही जो अंदाज घेतलेला आहे दोन लाख चार हजार टन एवढं एवढी उत्पादकता, मला असं वाटतं की हा आपला रेकॉर्ड असेल. म्हणजे आतापर्यंतची सर्वाधिक उत्पादकता ही आपण यावर्षी अपेक्षित केलेली आहे. आता हे सगळं करत असताना शेवटी वातावरणातल्या बदलाचा थोडा परिणाम हा आपल्या शेतीवर होत असतो. अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की पावसामध्ये खंड पडतो, आता तो खंड पडणार नाही असं I am डीचं प्राथमिक मत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की फार आपल्या पिकांवर परिणाम पडणार नाही. पण मला असं वाटतं की अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये यापूर्वी आपण हिस्टॉरिकली बघितलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात कीडचा प्रादुर्भाव देखील अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कधी गुलाबी बोंडअळी आहे, कुठे अजून येलो मोझॅक आहे, कुठे मावा तुडतुडा आहे. त्यामुळे आता चांगलं पीक असताना म्हणजे मागच्या काळात आपण बघितलं की ज्यावेळी धानाचं पीक आपलं हे रेकॉर्ड पीक होतं आणि त्या रेकॉर्ड पिकाला मावा तुडतुड्याने जवळपास पन्नास टक्क्यावर आणलं. आपण दोन हजार अठरा साल एक आपण असं बघितलेलं आहे की ज्या सालामध्ये जवळपास आपला संपूर्ण कापूस हा म्हणजे साठ टक्क्यापर्यंतचा कापूस आपला हा गुलाबी बोंड अळीमुळे त्या ठिकाणी गेला. आता परवा अतिशय चांगला एक नवीन पद्धतीचा फेरोमोन ट्रॅप आपण नागपूरला बघितला, जो आपल्या केंद्र सरकारच्या लॅबोरेटरीजनी तयार केलेला आहे, जो ए I enabled अशा प्रकारचा आहे की ज्याचा वापर केला तर आपण अशा प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव हा टाळू शकतो. शेवटी प्रशासन म्हणून आपली जबाबदारी काय आहे, तर आपली जबाबदारी ही आहे की आपल्या शेतकऱ्याला शेतीकरता योग्य जे काही बियाणं असेल, खत असेल, हे वेळेवर पोचलं पाहिजे. त्याला योग्य प्रकारे विजेची उपलब्धता आवश्यकता असेल तर आपल्याला खरीपात खूप जास्त आवश्यकता नसते, पण तरी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ती करावी लागते. त्यामुळे ती आवश्यकता जी काही असेल ती योग्य प्रकारे केली पाहिजे. कीड व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टींकडे आपण जर मला असं वाटतं लक्ष दिलं तर एक चांगला खरीपाचा हंगाम जो आहे हा आपण या ठिकाणी पूर्ण करू शकतो.